प्रवाशांनी खचाखच भरलेल्या एका धावत्या बसने अचानक घेतला पेट, बस पूर्ण खाक झाली. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार रविवारी पहाटेच्या सुमारास नाशिकच्या नांदगाव मालेगाव रोडवर रामवाडी शिवारात इंदेरहून पुण्याला जाणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल्स गाडीचा पाठीमागून टायर अचानक फुटला. धावत्या बसचा टायर फुटल्यानंतर बसने तेथेच पेट घेतला. यावेळी वाहन चालकाने वेळीच बस थांबवत बसमध्ये असलेल्या चाळीस प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढले. मात्र बसने पेट घेतला असल्याने बसमधील जे पार्सल होते ते बससह जळून खाक झाले. या घटनेची माहिती मिळताच मालेगाव येथून अग्निशामक घटनास्थळी पोहोचले. मात्र अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचेपर्यंत बस जळून पूर्णतः खाक झाली होती. सुदैवाने यात कुणालाही काहीही इजा झाली नसली तरी बसमधील प्रवाशांच्या सामानाचे आणि बसचे मोठे नुकसान झाले आहे. नाशिकमधील ही आजची घटना आहे. प्रवाशांनी पूर्ण भरून ही बस चालली होती. मोठ्या प्रमाणात प्रवाशांच्या सामानाचे नुकसान झालेले आहे. मंडळी, अशाच मोठ्या बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.